ऑल इंडिया पॅंथर सेना केज येथून निवडणूक लढवणार, अशी माहिती ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केज येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. सदर पत्रकार परिषद आज शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता घेतली होती. यावेळी त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील उपस्थित होते. ऑल इंडिया पॅंथर सेना हे केज येथून निवडणूक लढवणार आहेत. केज मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत, अशी माहिती त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे.
बजरंग सोनवणे यांच्या प्रचाराची जी सभा होती, त्या सभेला मी या ठिकाणी आलो होतो आणि सभा झाल्यावरती दुसऱ्या दिवशी या सभेतलं भाषण आणि सगळंच भूमिका बघून इथले स्थानिकचे नेते पृथ्वीराज साठे हे सुद्धा त्यांच्या कार्यालयामध्ये यांनी माझं स्वागत केलं आणि पाठीवर थाप टाकून, हातात हात देऊन येणाऱ्या विधानसभेला या मतदारसंघामध्ये तुमचं नाव मी सुचवणार असं सुद्धा त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं. इथला गॅप आणि इथल्या स्थानिकच्या आमच्या नेत्यांचं पाठबळ, त्याच्यामुळे माझ्या आशा प्रफुल्लित झाल्या. सिरस आहे, तिसरी जागा मेहकर आहे, चौथी जागा उदगीर आहे आणि पाचवी जागा पिंपरी चिंचवड किंवा अशा पद्धतीने जी काही राखीव जागा असेल त्या ठिकाणी आम्ही दावा केलेला आहे. आणि त्याच्यात सर्वात मोठा फोकस आमचा केज अंबाजोगाईवरती आणि माळ सिरसवरती असणार आहे.